नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने बनणारी बेसनाची बर्फी. ही बर्फी बनवताना मी ना खव्याचा वापर केलेला आहे ना मिल्क पावडरचा, तरीसुद्धा खाताना असं वाटेल की ही खव्यापासून बनवलेली आहे. ही बर्फी टेस्टी, दाणेदार बनण्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तरी हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्यानुसार जर तुम्ही ही बर्फी बनवली तर खूपच अप्रतिम बनेल. तर बनवूयात ही बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या जाडसर वाटलेलं बेसन घेतलेलं आहे. आपली जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीने मोजून घ्यायचं हे बेसन आणि त्याच्यामध्ये घालूया दोन चमचे दूध आणि दोन चमचे तूप. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला जाडसर बेसनाचाच वापर करायचा आहे. बारीक बेसनाचा जर वापर केला तर आपली बर्फी व्यवस्थित दाणेदार बनणार नाही. तर आता आपण काय करूयात की बेसनामध्ये जे तूप आणि दूध घातलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याला हातानेच मिक्स करून घेऊया, म्हणजे बेसनाला तूप आणि दूध व्यवस्थित लागेल. हे हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. यामुळे काय होईल की बेसन दाणेदार बनेल आणि आपली बर्फी दाणेदार बनेल. आता आपण एका मोठ्या ताटामध्ये एक चाळणी ठेवूया आणि त्याने हे चाळून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे एकसारखं बनेल. तर बघा किती एकसारखं बनलं आहे दाणेदार. मी साईडला गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीला अगदी थोडंसं जास्त. तुम्ही हा प्रत्येक गोष्टी मोजून घ्या, म्हणजे तुमची बर्फी व्यवस्थित बनेल, बिघडणार नाही. आणि आता त्या पाऊण वाटी पाण्यात त्याच वाटीने एक वाटी साखर घालायची आपल्याला आणि ती साखर विरघळवून घ्यायची आणि त्याचा पाक बनवून घ्यायचा. साधारण एक ते दोन मिनिटांनंतर बघा पाक आपला होण्यातच आहे. तर बघा टेस्ट करून बघूया आपण. हे अशा पद्धतीने चमच्याने टाकून बघा, अशा पद्धतीने तार झाली पाहिजे शेवटच्या ड्रॉपला किंवा शेवटच्या थेंबाला. इथे मी एक चमचा दुधामध्ये थोडंसं केशर भिजत घातलं होतं, ते टाकलं आणि अगदी थोडा वेळ पाक होऊ दिला आणि गॅस बंद केला. आता इथे साईडला एका पॅनमध्ये ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलं आहे आणि आपण जे बेसन चाळून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये घालूया आणि अगदी हलक्या हाताने मीडियम गॅसवर हे भाजायचं, फुल गॅसवर बिलकुल भाजायचं नाही. आणि शक्यतो हे भाजण्यासाठी जाड भांड्याचा वापर करायचा किंवा नॉनस्टिक भांड्याचा वापर करायचा, म्हणजे ते बुडाला लागणार नाही. जाड भांड्यामध्ये भाजल्यामुळे हे एकसारखं भाजलं जाईल आणि याला मीडियम फ्लेमवरच भाजायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. तुम्ही हे बेसन कसं भाजता त्यावर ह्या बर्फीची चव अवलंबून आहे. तर हे बेसन भाजताना काळजीपूर्वक भाजून घ्यायचं. साधारण चार ते पाच मिनिटांनंतर बघा अशा पद्धतीने बेसनाचा कलर थोडासा बदललेला आहे. जेव्हा ह्याचा कलर थोडा चेंज होईल किंवा अशा पद्धतीने थोडंसं बेसन फुलून येईल तेव्हा आपण ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि ते प्रत्येक वेळी थोडं थोडं असं चार वेळा ह्या बेसनामध्ये घालायचं. ते कशा पद्धतीने घालायचं ते मी सांगते इथे. आता इथे अर्धी वाटी दुधामधलं साधारण छोटे तीन चमचे घातले मी. आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे दूध बेसनामध्ये आटलं गेलं की परत दोन तीन चमचे घालायचं. वेळेनुसार बघितलं तर साधारण अर्ध्या मिनिटांनी थोडंसं दूध घालायचं. हे थोडं थोडं करून घातल्यामुळे काय होईल की बेसन फुलेल, दाणेदार बनेल आणि बर्फी एकदम सॉफ्ट बनेल. तर बघा किती दाणेदार बनले बेसन. ह्याच्यामुळे आपली बर्फी अगदी तोंडात टाकल्याबरोबर मेल्ट होणारी बनेल. परत थोडंसं दूध घालून आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी वेल तीन ते चार वेलची थोड्याशा साखरेबरोबर बारीक केली आणि ती पण घातली आहे. वाटल्यास तुम्ही ही पाक करताना पाकातही घालू शकता, त्याच्यामुळे बर्फीची चव छान येईल.
आवडत असल्यास जायफळाची पूड घातली तरी छान लागेल. दूध पूर्ण संपल्यानंतर साधारण एक ते दीड मिनिटानंतर बेसनाला असं तूप सुटायला लागेल. त्यावेळी आपण जो साईडला पाक बनवून ठेवला होता तो सध्याही गरम आहे, तर तो टाकायचा आहे. हा पाक टाकताना थोडंसं मागे उभे राहा, कारण की अंगावर पण उडण्याची शक्यता असते, तर थोडीशी काळजी घ्यायची ह्या गोष्टीची. आणि हा पाक घालताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आपल्याला. पाक घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिटापर्यंत ह्याला परतायचं आहे व्यवस्थित, एकदम कमी गॅसवर. हा पाक लगेच बेसनामध्ये शोषला जाईल किंवा आटून जाईल. आता इथे एका प्लेटला मी तूप लावत आहे. तुम्हाला ज्याही भांड्यात ही बर्फी बनवायची त्याला असं तूप लावून घ्या. आणि आता हे मिश्रण पण आपलं होत आलेलं आहे बर्फीचं किंवा बेसनवडीचं, तर ते आता हे प्लेटमध्ये टाकूया आपण. बघा किती दाणेदार झालेली आहे हे बेसन, खूपच व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण देऊया याला आकार. इथे मी ही प्लेट थोडीशी तिरकी ठेवणार आहे, कारण त्याच्यामुळे काय होईल, एक्स्ट्राचं जे तूप आहे ते निघून जाईल. तुम्हाला आवडत असल्यास वरून असे ड्रायफ्रूट्सनी सजवून घेऊ शकता तुम्ही. याला सेट व्हायला मात्र दहा ते वीस मिनटं लागतात. तर आपण हलके याला प्रेस करून घेऊया या बर्फीमध्ये हे जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत त्यांना. आणि एक्स्ट्राचे जे तूप निघालेलं आहे ते काढून घेऊया आपण एका वाटीमध्ये. तुम्ही दुसरं काही बनवतानाही हे टाकू शकता. आणि आता पाडून घेऊया आपण याच्या वड्या. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. हे थोडंसं मिश्रण अजूनही गरम आहे, तेव्हाच मी ह्या लगेच पाडून घेतल्या आहेत.
तर एकदम सॉफ्ट बनते ही बर्फी. अगदी ज्यांना दात नाहीत ते सुद्धा ही बर्फी खाऊ शकतात. खूपच सॉफ्ट बनेल, खूपच टेस्टी दाणेदार बनेल. तुम्ही ह्या पद्धतीची बर्फी नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. आणि एकदा ही जर तुम्ही करून बघितली तर तुमच्या लक्षात येईल की बनवायला किती सोपी आहे ते आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागते. आपण ह्याच्यामध्ये ना खवा घातलेला आहे ना मिल्क पावडर, तर ही खाताना असं वाटेल की याच्यामध्ये खव्याचा वापर केलेला आहे किंवा मिल्क पावडरचा, इतकी छान लागते ही. तर ह्या पद्धतीने ही बर्फी बनवा, खा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.